सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम अशा पद्धतीची छान अशी ही बटाट्याची चटणी आणि परफेक्ट असा हा डोसा असेल ना तर नाश्त्याची मजा काहीतरी वेगळीच येते. आणि आजचा आपण हा बनवलेला जो डोसा आहे ना तो कोणतेही सुवासिक तांदूळ न वापरता अगदी रेशनच्या तांदूळापासून परंतु परफेक्ट साऊथ इंडियन पद्धतीने आपण हा डोसा या ठिकाणी बनवून तयार केलेला आहे. बाहेरून छान असा कुरकुरीत आणि आतून छान असा सॉफ्ट मऊ असा हा डोसा आपण बनवलेला आहे. याशिवाय डोशाचा रंग पाहू शकता, परफेक्ट विकतच्यासारखा एकसारख्या रंगावर आपला हा डोसा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. अगदी तुम्ही हा डोसा पाहू शकता, छान असा बाहेरून क्रिस्पी तयार झालेला आहे तर आतून देखील छान असा सॉफ्ट झालेला आहे. आणि त्यासोबतची ही बटाट्याची चटणी अगदी चवीला छान अशी तयार झालेली आहे. नेहमीची जी बटाटे चटणी तयार करतो ना त्यापेक्षा थोडीशी वेगळी ही चटणी बनवलेली असते, त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स आहेत सांगितलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. आणि सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सिक्रेट टिप्स जाणून घेऊन अगदी रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीचा डोसा आणि चटणी बनवली जाते त्या पद्धतीची बनवणार आहोत. कारण बऱ्याचदा घरचा डोसा थोडासा वेगळा होतो आणि विकतचा जो डोसा असतो थोडासा वेगळा चवीला तयार होतो. तसं होऊ नये यासाठी सर्व टिप्स जाणून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी आपण रेशनचाच तांदूळ वापरलेला आहे आणि तीन वाटी आपण हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता तीन वाटीसाठी आपण एक वाटी उडीद डाळ घेणार आहोत. तुम्हाला जर दोन वाटी तांदळासाठी एक वाटी उडीद डाळ घ्यायची असेल तरीही चालणार आहे, परंतु मी तीनास एक अशा प्रमाणातच शक्यतो इडलीचं बॅटर भिजत घालत असते किंवा डोशाचं असेल कशाचंही असेल तरीही. त्यानंतर आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर डाळ देखील स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तांदळामध्ये एक चमचा या ठिकाणी मेथी दाणे टाकायचे. त्यानंतर आपण अगदी नऊ ते दहा तास, कमीत कमी बारा तासासाठी तरी आपल्याला हे छान असं भिजत घालण्यासाठी ठेवायचं आहे. दहा ते बारा तास झालेले आहे. रात्री मी भिजत घालण्यासाठी ठेवलेलं होतं आणि पहाटेचे पाच वाजलेले आहे. छान असे तांदूळ आपले भिजवून तयार झाले आहे, डाळ देखील भिजवून तयार झाले आहे. आता डाळ आणि तांदूळ सेपरेट भिजवण्याचं कारण म्हणजे आपल्याला जे वाटून घेण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहोत ना त्यासाठी तुम्ही डाळीचं जे पाणी आहे ते यूज करू शकता. यासाठी आपण सेपरेट हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी भिजत घातलेला आहे सेपरेट. त्यानंतर तांदूळ आपण अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी जेवढे जास्त बारीक दळून घेता येईल ना तेवढे जास्त बारीक दळून घेतले. त्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीचे तांदूळ आपल्याला दळून घेतलेले असायला हवे. यापेक्षा जास्त घट्ट करू नका, घट्ट झालं तर थोडंसं पाणी ॲड करू शकतो, परंतु जास्त पातळ मात्र करू नका. त्यानंतर आपण उडीद डाळ देखील छान अशी मिक्सरला जेवढी जास्त बारीक दळून घेता येईल तेवढी जास्त दळून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण उडीद डाळ भिजत घालण्यासाठी जे पाणी वापरलेलं होतं ते फेकून दिलेलं नाही, तेच पाणी या ठिकाणी हे बॅटर वाटून घेण्यासाठी वापरलेलं आहे. सर्व वाटून झालेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि आपण हे भांडं क्लीन करून घेतलेलं आहे, ते पाणी देखील आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे. आता सकाळच्या नऊ वाजता आपल्याला नाश्ता करण्यासाठी साडेआठ ते नऊ वाजता नाश्ता करण्यासाठी आपल्याला हे बॅटर भिजत घालायचं आहे. त्यासाठी मी पहाटे पाच वाजताच हे मिक्सरला दळून घेतलेलं आहे. कमीत कमी आपण हे दळून घेतल्यानंतर दोन ते तीन तास तरी रेस्ट घेण्यासाठी ठेवायचं आहे. आता अगदी डाळ आणि तांदूळाचं बॅटर आपण जेवढे जास्त मिक्स करून घेता येईल, जेवढी जास्त त्यामध्ये उष्णता निर्माण करता येईल तेवढं जास्त ते मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि तीन ते चार तासासाठी असंच बाजूला ठेवू. साधारणतः साडेआठ वाजत आलेले आहे. आता आपण चटणी करण्यासाठी घेऊया. त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये स्लाईस केलेले दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, ते कांदे आपण यामध्ये टाकलेले. आता सर्व कांदा छान असा लालसर रंगावर आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतवून झाल्यानंतर ही एक सिक्रेट हिरवी चटणी आपण केली होती, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण याचं छान असं वाटण करून घेतलं होतं, ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी तिखट मी या ठिकाणी हिरवी मिरची घेतलेली होती. त्याचबरोबर एक चमचा जिरं टाकायचं, थोडासा कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सर्व व्यवस्थित असं आपल्याला हे तळून घ्यायचं. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा उडीद डाळ टाकत असताना व्हिडिओ स्किप झाली होती, त्यामुळे एक चमचा उडीद डाळ देखील नक्कीच टाका. त्यानंतर या ठिकाणी एक चमचा हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस या ठिकाणी आपण व्यवस्थित अशा तेलामध्ये परतवून घेतलेले आहे. आता आपल्याला ही जी चटणी करायची आहे ना, यासाठी बटाटा छान असं सॉफ्ट शिजलेला असायला हवा. अगदी कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून हा बटाटा मी छान असा सॉफ्ट शिजवून घेतला होता. त्याचबरोबर हे बटाटे देखील छान असे आपण या ठिकाणी मॅश करणार आहोत. हे पहा, मुसळच्या साहाय्याने जेवढे जास्त बारीक करता येईल तेवढे जास्त केलेले आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे, मीठ टाकायचं आणि थोडीशी पातळ सैल अशी आपली ही बटाटा चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. त्यावर झाकण ठेवायचं, दोन मिनटं छान अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची. हे पहा, आपली बटाटा चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित असं या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. बटाटा चटणी या ठिकाणी तयार आहे. त्यानंतर आपलं बॅटर देखील छान असं रेस्ट झालेलं आहे. आता त्यापैकी जेवढ्या बॅटरचे आपल्याला डोसे बनवायचे ना ते सेपरेट काढायचं आहे. सर्व बॅटरमध्ये आपल्याला मीठ मिक्स करायचं नाही. त्यानंतर आपण ते एका छोट्या बाउलमध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलं. त्याचबरोबर अगदी पाव चमचा एवढी साखर टाकलेली आहे. जास्त साखर टाकायची नाही, जास्त नाही, फक्त पाव चमचा साखर टाकायची, जेणेकरून हलकंसं डोश्याचं जे स्ट्रक्चर आहे ना ते चेंज होतं. डोसा पॅन तवा छान असा गरम झाला की तेल टाकायचं. त्यानंतर व्यवस्थित असं पुसून घ्यायचं ते पूर्ण तव्याला. त्यानंतर बॅटर टाकताना हे पहा अगदी तव्याच्या मध्यभागी टाकायचं. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे व्यवस्थित असं स्प्रेड करायचं.
तुम्ही पाहू शकता स्प्रेड करण्याची जी पद्धत आहे ना ती परफेक्ट अशा पद्धतीची असावी. जेव्हा अशा पद्धतीने तुम्ही बॅटर छान असं स्प्रेड करताना त्यावेळेस तुमचा डोसा देखील एकसारख्या एकसारख्या आकाराचा तयार होतो, त्याचबरोबर एकसारख्या रंगावर देखील व्यवस्थित असा भाजला जातो. आता गॅसचा फ्लेम हा मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवर हलकंसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वरील वरील बाजूने जेव्हा त्याचा लालसर रंग दिसतो ना त्यावेळेस आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी साखरेचा वापर जास्त करू नका. साखरेचा वापर केला तर डोशाला पटकन असा लालसर रंग येईल, परंतु पाहिजे तेवढा क्रिस्प येणार नाही. त्यासाठी साखर वापरताना अगदी पाव चमचा एवढी साखर टाकलेली आहे. छान असा क्रिस्पी आपला हा डोसा या ठिकाणी बनवून तयार झाला. आता डोसा तयार करत असताना रेस्टॉरंटसारखा डोसा बनवत असताना अगदी महत्त्वाचं मॅटर करतं ते म्हणजे डोशाचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट असावी. त्याचबरोबर डोसा भाजण्यासाठी जे टेम्परेचर आहे तव्याचं ते अगदी परफेक्ट असावं. आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा या ठिकाणी आपला हा डोसा बनवून तयार झाला आहे. डोशाचा रंग अगदी एकसारखा आलेला आहे. परफेक्ट असा हा डोसा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण बटाटा चटणी देखील सर्व करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला मी रेसिपीमध्ये एकच डोसा बनवून दाखवलेला आहे. राहिलेले डोसे मी नंतर गरमागरम बनवणार. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.